नागपुर जिल्हा केलवद येथे विठ्ठल रुक्मिणी सावता महाराजांची मूर्ती स्थापना. श्री सावता महाराज जय पांडुरंग हरी विठ्ठल. केलवद माडीपुरा येथील जीर्णोद्धार मंदिराचे काल भजनपूजन करण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुका केलवद वार्ड क्रमांक पाच माडीपुरा येथील संत सावतामाळी देवस्थान हे गेल्या अनेक वर्षांपासून मंदिर जीर्ण अवस्थेत होते. त्या मंदिराला काही भक्तांमार्फत व मंदिर कमिटीकडून वेगवेगळ्या स्वरूपाने मदत करून बांधकाम करण्यात आले. त्याकरिता विदेशातून व गावातील काही नामांकित व्यक्तींकडून धनराशी प्राप्त झाली. या मंदिराचा जीर्णोद्धार आपल्या सहकार्याने व श्री पांडुरंगाच्या कृपेने पूर्णत्वास येऊन मंदिराची भव्य वास्तू तयार झाली. त्या प्रित्यर्थ श्री विठ्ठल रुक्मिणीची स्थापना तसेच संत सावता महाराजांची प्रतिस्थापना करण्याचे व्यवस्थापन कमिटीने योजले आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला सायंकाळी चार वाजता पालखी सोहळा, सोमवारी म्हणजेच पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी मूर्ती स्थापना तसेच दुपारी साडेबारा वाजता कलश स्थापना, दुपारी चार ते सहा हरिपाठ तसेच केळवद हरिभक्तपरायण हरी महाराज कपिलेश्वर देवस्थान केळवद यांचे भजन कीर्तन व तसेच संध्याकाळी हरिभक्तपरायण श्री प्रणय महाराज यांचे मधुरवाणीतून कीर्तन पार पडले. लगेच देवस्थान प्रांगणात महाप्रसाद सायंकाळी सुरू सात ते अकरापर्यंत हा कार्यक्रम मोठ्या आनंदात पार पडला. त्यावेळी कमिटीचे पदाधिकारी, मान्यवर, महिला, पुरुष, भक्त यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. CT India News साठी प्रतिनिधी मंगेश उराडे, नागपूर.
नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माळीपुरा या ठिकाणी सावता देवस्थान मंदिर एक गेल्या किती वर्षापासून हे जीर्ण झालेले होतं. ते अनेक लोकांनी या <clears throat> मंदिराला आर्थिक मदत केली, त्यामुळे हे मंदिर बांधकाम केलं आणि आज या दिवशी विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणी आणि इतर देव देवस्थानची इथे मूर्ती स्थापना झालेली आहे. तर आपण पाहू शकता सुशोभीकरण एवढं छान झालेलं आहे आणि आज कार्यक्रम त्यांनी ठेवलेला महाराज लोकांना, त्या अनुषंगाने महाराज लोक बोलावून की ते आणि इथे त्यांचं पूजा पठण वगैरे ते पूर्ण पाहू शकता आपण एवढं. आणि इथे या कार्यक्रमात हवन बी झालेलं आहे, हवनाचं सांगून द्या. आणि एवढी सारी जनता इथे झालेली आहे, याच्यापेक्षा जास्त होती, काही घरी गेल्यामुळे काही कमी तर झालं बाकी. तर आपल्याला काही लोक जुळलेले आहेत, त्यांची आपण जाणून घेऊया कसं वाटलं हे मंदिर आणि तुमच्यासमोर झालेलं बाकीनी. तर मॅडम आज सांगा की आज आजचा क्षण कसा वाटते, आज मंदिराचं हे उद्घाटन झालं बाकीनी?
आम्हाला अतिशय आनंदाचा क्षण वाटत आहे. आमच्या माळीपुऱ्यामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. मी वीणा सचिन गाडगे.
धन्यवाद.
माझं नाव हर्षा विजय गुळांदे. हे मंदिर झालं त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. सावता मंदिरात एक नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आहे. खूप चांगलं वाटत आहे. विठ्ठल मंदिराची सेवा करावी अशी खूप मनापासून वाटत आहे. बस.
नागपूर जिल्ह्यात सावनेर तालुक्यात एक केळवद गावात, तर, तर लोकांना सांगा हे मंदिर कुठे आहे, लोक पाहायला येईल बाहेर दुरून दुरून, तर याचा ॲड्रेस सांगा आणि आजचा दिवसाचा बाबत सांगा.
हां, आमचं हे गाव केळवद आहे आणि केळवदमध्ये वार्ड नंबर पाच, माळीपुरा केळवद, आम्ही इथे राहतो. पण हे मंदिर जुनं होतं, जुनं असल्यामुळे मग आता याचा जीर्णोद्धार झाला आणि आम्ही सर्व खूपच खुश आहो, कारण की आम्ही इथे रोज पूजापाठ हे ते आणि खूपच सुंदर मंदिर झालेलं आहे हे. तर तुम्ही सर्वजण या आणि धन्यवाद.
मी शिल्पा उदय मोरोडे. हा अगदी अविस्मरणीय क्षण आहे आणि हा जो चान्स आलेला आहे तो माननीय लेकुरवाळे गुरुजी आणि इथले जे कमिटीतले मेंबर आहे तर त्यांच्यामुळे आणि जणू काही दुसरं पंढरपूरच झालेलं आहे. तर खूप खूप अत्यंत आभारी आहो आम्ही की पंढरपुरात आम्हाला आल्यासारखं वाटतं आणि प्रसन्न वाटतं आहे.
नमस्कार, माझं नाव सरिता गजेंद्रजी गाडगे. आमच्या या माळीपुऱ्यामध्ये आज विठ्ठल विठ्ठल रखुमाईची स्थापना झाली आहे, पण आमचा हा पूर्ण अख्खा पंढरपूर इथे आमच्या माळीपुऱ्यामध्ये विराजमान झालेला आहे असं आम्हाला वाटत आहे. त्याबद्दल आम्ही खूप खूप आनंदी आहे.
माझं नाव पूजा प्रशांत कुरळकर. <clears throat> आमच्या माळीपुऱ्यामध्ये जे माझ्या मनामध्ये होतं की हे मंदिर हे सगळं विस्कळीत झालं आहे आणि कधी होईल आणि का होईल हा मनामध्ये नेहमी विचार असावा, पण आता ते पूर्ण झालेलं आहे. <laughs> धन्यवाद. <laughs>
माझे नाव संध्या सचिनजी सूर्यवंशी. आमच्या मोहल्ल्यामध्ये वार्ड नंबर पाचमध्ये सावता मंदिराची स्थापना झाली, तसेच विठ्ठल रुक्माईची स्थापना झाली. सर्वप्रथम तर मी कमिटीचे आभार मानते की आम्हाला ए एवढं पंढरपूर आमच्या गा मोहल्ल्यामध्ये दिलं.
माझं नाव तारा संजय सूर्यवंशी. या ठिकाणी केळवद गावामध्ये वार्ड नंबर पाच येथे सावता मंदिर हे पुराणं मंदिर होतं, जीर्ण झालेलं मंदिर, आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार या सावता मंदिर कमिटीच्या सर्व मेंबरांनी केला आणि त्या सावता मंदिरसोबतच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण या ठिकाणी स्थापन केली. तर या या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती म्हणजेच आज जणू माहेरघर म्हणजे पंढरपूरच या ठिकाणी वसलेलं आहे. त्याबद्दल मी मंदिराच्या कमिटीचे खूप खूप आभार मानते आणि या ठे क मंदिराला खूप सहकार्य केलं श्रीमान द भैयाजी लेकुरवाळे काकाजी यांनी पुढाकार घेऊन खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार मानते. धन्यवाद.
मॅडम जुळलेले आहे. मॅडम, तुमच्या घराच्या जवळ अगदी जवळ आहे, आधी जीर्ण होतं मंदिर, कसं वाटत होतं, आता कसं वाटतं तुम्हाला?
हां. आता ते मंदिर बघून अतिशय आनंद होत आहे की आपल्या घरासमोर एवढं मोठं मंदिर झालेलं आहे विठ्ठलाचं. सकाळ संध्याकाळ त्या विठ्ठलाच्या मंदिरातल्या घंटेचा आवाज येईल आणि आपल्याला जो सकाळी उठल्या उठून जो आनंद मिळेल तो अविस्मरणीय राहील असे मला असे वाटते.
तर हे सावता मंदिरचे जवळचे सगळे भक्त लोक होते आणि तरी एक श्रीखंडे साहेब आपल्याला जुळले. सर, सांगा थोडंसं सविस्तर,
अतिशय जीर्णावस्थेत असलेलं मंदिर, आम्ही मी या कमिटीचा सदस्य आहे, त्याचा जीर्णोद्धार आता करण्यात आला. खूप दिवसापासून असं पडित होतं, पण आता ही नवीन कमिटी आली, यांनी धडाडीनं काम करून मंदिर व्यवस्थित केलं. संत शिरोमणी सावता मंदिराचं पुरातन मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार आता करण्यात आलेला आहे.
तुमच्या मनात कसं आहे, कसं वाटतं तुमच्या मनाला?
मला एकदम आनंद होत आहे. आपल्या पृथ्वीवर दोनच असे संत आहे, एक संत सावता महाराज ज्यांनी छातीत विठ्ठल दाखविला आणि एक हनुमंतराया ज्यांनी छातीत राम दाखविला, असे दोनच आहे पृथ्वीतलावर. म्हणून एकदम अतिशय आनंद होत आहे की आम्ही संत सावता महाराजाचं मंदिर बनवू शकलो.
तर आपण सगळेजण पाहू शकलो, हेच ते मंदिर होतं आणि हे सगळे भक्त लोक होते. हे सर्व भक्त लोक, अनेक लोक होते आणि त्यांनी सगळ्यांनी या आजचा कार्यक्रमाचा भाग घेतला आणि काही कार्यक्रम निपटल्यानंतर जेवण होतं. मी बी दोन दिवसा तीन दिवसाआधी पंढरपूरहून आलो आणि आता या मंदिरात आल्यामुळे खूप आनंद मला बी होत आहे. मंगेश उराडेसह CT India News उपसंपादक, नागपूर.